नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतो. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी पाठी दाखवणार आहे. पाठी आणि बोकडचा लॉट आहे सध्या. तर आपण बघू शकता, टोटल समजा 80 नगी आहे. 80 नगापैकी समजा 60 पाठी आणि 20 बोकडे. समजा 60 पाठी आणि 20 बोकड असे मिळून टोटल 80 नगे. आणि समजा वजन जर पाहिलं यांचं तर 12 किलो ते 14 किलोचे सरासरी जिवंत वजन आहे. लाईव्ह वेट 12 किलो ते 14 किलो जिवंत वजन आहे. आणि जवळपास 3-3 महिन्याचे समजा करडे आहे सगळी. तर हे पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. समजा जर कोणाला पाहिजे असेल तर मला लगेच आपण खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. जर कोणी समजा असे पिल्लं जर घेतले आणि समजा 3-4 महिने जर सांभाळून नंतर जर विकले तुम्ही तर तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकते. यामध्ये जवळपास तुमचे जे पैसे गुंतवणूक ते डबल पण होऊ शकते याच्यामध्ये, म्हणजे प्रॉफिट तुमचा डबल पण होऊ शकतो. पण म्हणजे ते खाण्यापिण्यावर डिपेंड राहतं. समजा खायला पण चांगलं पाहिजे नाही. जर असे करडं जर आपण घेतले समजा तर पुढच्या येणाऱ्या 3-4 महिन्यामध्येच तुमचा आपला म्हणजे प्रॉफिट डबल होऊ शकतो. जर म्हणजे त्यांना खायला पोटभर पाहिजे आणि त्यांची खायची व्यवस्था चांगली असल्यावर त्यांचं म्हणजे प्रॉफिट डबल होणारच. कारण की त्यांना म्हणजे 2-3 महिन्यात लगेच त्यांचं वजन 20 किलो 25 किलोपर्यंत वाढू शकतं, 20 ते 25 किलोपर्यंत. तर जर कोणाला पाहिजे असेल तर मला खालील नंबरवरती आपण कॉल करू शकता. आमचा फार्म इथं म्हणजे आमचं उन्नती गोट फार्म इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, औरंगाबादला. आणि इथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट करून देऊ शकतो. जर तुम्हाला म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठे पण शेळ्या पाहिजे असेल किंवा हे छोटे करडं पाहिजे असेल तर आम्ही गाडी करून देऊ शकतो. फक्त ते गाडीचं जे भाडं राहील, गाडी ट्रान्सपोर्ट चार्जेस ते एक्स्ट्रा लागेल. तर त्यासाठी पण आपण मला अधिक माहितीसाठी विचारपूस करण्यासाठी कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला गाभण शेळ्या पाहिजे असेल किंवा 2-2 करडावाल्या शेळ्या पाहिजे असेल तर त्या बी आमच्या फार्मवरती तुम्हाला मिळून जातील. आता सध्या तर या पाठी आहे, सध्या तुम्ही बघू शकता पाठी व बोकडे टोटल विक्रीसाठी उपलब्ध आहे. टोटल 80 पीस आहे, त्यातले 60 पाठी आणि 20 बोकडे. जर कोणाला पाहिजे असेल तर लगेच आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटीवाले आहे, आपण बघू शकता, क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही. आणि जर कोणाला गाभण शेळ्या पाहिजे असेल समजा 10, 20, 50 किंवा त्यापेक्षा जास्त पण पाहिजे असेल तर त्या पण आमच्या फार्मवरती ते तुम्हाला मिळून जातील. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या जर गाभण शेळ्या घेतल्या समजा 10,000पासून तर 12,000पर्यंत एकदम चांगल्या क्वालिटीची शेळी भेटते गाभण. आणि जर 2-2 करडावाल्या शेळ्या जर घेतल्या समजा तर 12,000पासून तर 15,000पर्यंत तुम्हाला शेळी आणि त्याच्या खाली 2-2 करडं भेटतील. आणि जर कमी रेटमध्ये शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला, जर तुम्हाला NLM स्कीमसाठी शेळ्या पाहिजे असेल तर त्यासाठी पण तुम्हाला आम्ही कमी रेटमध्ये शेळ्या आमच्या इथं उपलब्ध करून देऊ शकतो. तसं जर समजा 25 ते 30 किलोपर्यंत जर तुम्ही वजनाच्या पाठी शेळ्या घेतल्या दुसऱ्या वेताच्या तिसऱ्या वेताच्या तर ते तुम्हाला 8,000, 8,500, 9,000 अशा या पट्टीच्या हिशोबाने मिळून जातील. तर अधिक माहितीसाठी आपण मला कॉल करू शकता. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. जर आपल्या मित्राला एखाद्याला नवीन गोट फार्मिंग चालू करायचं असेल, शेळीपालन चालू करायचं असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यांच्यासाठी म्हणजे तुम्ही शेअर केला तर चांगलं होईल.